पहलगाम येथे भारतीय नागरिकांवर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांना भारतीय सैन्याने चोख प्रत्युत्तर दिले. या यशस्वी कारवाईसाठी सैन्याच्या शौर्याला सलाम करीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या धाडसाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. भारताने चोख उत्तर देत आतंकवाद्यांची पाकिस्तानमधील 9 प्रमुख स्थाने उद्ध्वस्त केलीत. याचे स्वागत करीत भारतीय जनता पार्टीने चंद्रपूर शहरात बुधवारी सायंकाळी जटपुरा गेट येथे जल्लोष साजरा केला. लोकनेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन भाजपा जिल्हाध्यक्ष राहुल पावडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
22 एप्रिल रोजी पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जे भारतीय निष्पाप नागरिकांचे प्राण घेतले आणि त्या घटनेच्या दरम्यान "जाओ, आपके सरकार को बता दो, मोदी जी को बता दो" अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचा बदला म्हणून काल मध्यरात्री भारतीय सेनाने, जाबाज भारतीय सेनाने पाकिस्तान येथील दहशतवाद्यांचे जे सेंटर आहे ते उद्ध्वस्त करीत "हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा", आमच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने जर बघणार तर आम्ही त्यांचे काय हाल करू, हे भारतीय सैन्यानी काल एअर स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानच्या एलओसीच्या पार, आंतरराष्ट्रीय एलओसी, आंतरराष्ट्रीय सीमेच्या पार जाऊन अचूक नेम भेदत पाकिस्तानी दहशतवाद्याचे अड्डे, ट्रेनिंग सेंटर हे उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याने पाकिस्तानला चेतावणी दिलेली आहे का जर अशा पद्धतीच्या तेढ्या नजरेने जर भारताकडे तुम्ही बघाल तर याद राखा, हा भारत देश आहे, कदापिही खपवून घेतला जाणार नाही. आणि काल मध्यरात्रीच्या सुमारास आदरणीय देशाचे देशगौरव पंतप्रधान मोदीजींच्या मार्गदर्शनात, त्यांच्या नेतृत्वात आपल्या तीनही सैन्यांनी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आणि म्हणून जे पहलगाममध्ये जे घटना घडली, खऱ्या अर्थानं भारतीय सैन्यांनी त्या शहीद आपल्या निष्पाप नागरिकांना या निमित्ताने मानवंदना अर्पित केलेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी जयघोष करते आहोत की भारतीय सेना हे संपूर्ण विश्वामध्ये एक असं उदाहरण आहे की जर आमच्या भारतीय सेनेकडे जर वाकड्या नजरेने कोणी बघाल तर त्याचे काय हाल होणार हे भारतीय सेनेनी काल त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून भारताचे सर्व नागरिक आणि चंद्रपूरचे सर्व नागरिक हे भारतीय सैन्याच्या पाठीशी खंबीरतेने आम्ही सर्वजण उभे आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी भारतीय सेनेचे कौतुक करण्याकरिता, आदरणीय मोदीजींचे अभिनंदन करण्याकरिता या ठिकाणी जयघोष करते आहोत.